नमस्कार मित्रांनो, MH नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती संबंधी जाहिराती असतील किंवा सरकारी नोकरी संबंधी जाहिराती असतील, याविषयी डिटेल माहिती मिळण्यासाठी MH नोकरी संदर्भ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा. चला तर सुरू करूयात आजच्या जाहिराती. पहा, पहिली जाहिरात आहे महाराष्ट्र शिक्षण समिती निलंगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथील पवित्र प्रणालीद्वारा शिक्षण सेवक भरती. या ठिकाणी संस्थेचा कोड देखील दिलेला आहे. या ठिकाणी बघा, जाहिरातीमध्ये एकूण 14 पदासाठी ही भरती आहे. या ठिकाणी माध्यमिक 2 पदं आहेत, पूर्णवेळ अनुदानित माध्यमिक 10 पदं आहेत आणि अनुदानित कनिष्ठ महाविद्यालय ज्युनियर लेक्चरर या ठिकाणी 2 अशी एकूण 14 पदासाठी भरती. या ठिकाणी कास्टनिहाय वर्गीकरण दिलेलं आहे, आरक्षण दिलेलं आहे, रोस्टर दिलेला आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. बघा, या ठिकाणी पवित्र पोर्टलवर नोंदणी करणं आवश्यक आहे आणि TAIT TET 2022 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. चला तर पुढची जाहिरात पाहूयात. बघा, पुढची जाहिरात आहे बघा, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, जीवन विकास शिक्षण संस्था काक्रंबा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. या शिक्षण संस्थेचा कोड देखील दिलेला आहे. या ठिकाणी साधारणतः 6 विविध विषयासाठी पदभरती निघालेली आहे. एकत्रित मानधन 16,000 रुपये असणार आहे. तसेच 9वी 10वीसाठी हेच मानधन 18,000 असणार आहे. 100% अनुदानित संस्था आहे. गणित, इंग्रजी, समाजशास्त्र, मराठी, गणित आणि शारीरिक शिक्षण यासाठी या विषयासाठी भरती आहे. पात्रता आहे BSc B.Ed, BA D.Ed, BA D.Ed किंवा BA B.Ed, BSc D.Ed किंवा BSc B.Ed. या ठिकाणी कास्टनिहाय आरक्षण दिलेलं आहे. बघा, या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे पवित्र पोर्टलवर आणि TAIT आणि CTT उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. बघा, चला पुढची जाहिरात पाहूयात. बघा, धनाजी नाईक शिक्षण प्रसारक मंडळ स्नेहनगर, चंद्रपूर जिल्ह्यातील 100% अनुदानित संस्था आहे. या ठिकाणी स्वयंपाकी या पदासाठी भरती निघालेली आहे. 9वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि संवर्ग आहे विजय. या ठिकाणी बघा, 7 एप्रिल रोजी मुलाखतीसाठी या शिक्षण संस्थेमध्ये आपण हजर राहायचं आहे. स्वयंपाकी पदासाठी भरती आहे. चला पुढची जाहिरात पाहूया. पुढची जाहिरात आहे जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळ शेकापूर, कंधार, जिल्हा नांदेड स्थित स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूरद्वारा संचलित प्रतिभा प्राथमिक आश्रमशाळा धानोली, ता कोरपणा, जिल्हा चंद्रपूर, तसेच माध्यमिक आश्रमशाळा धानोली, ता कोरपणा, जिल्हा चंद्रपूर, खेमाजी नाईक प्राथमिक आश्रमशाळा कारवा, तालुका जिल्हा चंद्रपूर, माध्यमिक आश्रमशाळा कारवा, तालुका जिल्हा चंद्रपूर इत्यादी विविध संस्थेच्या वेगळ्या शाखेमध्ये ही भरती आहे. बघा, माध्यमिक शिक्षण सेवक पाहिजेत. या ठिकाणी 10 पदांची 10 शिक्षकांची भरती आहे. पात्रता दिलेली आहे MA B.Ed सामाजिक शास्त्र 3 पदे, MA B.Ed या ठिकाणी BA B.Ed 3 पदं आहेत मराठी या विषयासाठी आणि दोन पद आहेत जीवशास्त्र या विषयासाठी, पात्रता MA B.Ed. इंग्रजी विषयासाठी दोन पदं आहेत, पात्रता आहे MA B.Ed. बघा, या ठिकाणी कास्टने आरक्षण दिलेलं आहे. तसेच प्रयोगशाळा परिचर एक पद आहे, दहावी उत्तीर्ण आवश्यक आहे. शासन नियमानुसार या ठिकाणी वेतन भत्ते दिले जाणार आहेत. कामाठी मदतनीस नववी उत्तीर्ण, स्वयंपाकी या ठिकाणी नववी उत्तीर्ण अशी ही मोठी भरती आहे मित्रांनो. चंद्रपूर जिल्ह्यातील ही संस्था आहे. या ठिकाणी 7 एप्रिलपर्यंत आपण अधिक माहितीसाठी मुलाखतीसाठी आपण हजर राहायचं आहे. चला, पुढची जाहिरात पाहूयात. पुढची जाहिरात आहे बघा, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. संस्थेचे नाव जनजागृती शिक्षण प्रसारक मंडळ, शेकापूर, कंधार, जिल्हा नांदेड स्थित स्नेहनगर, गजानन मंदिर रोड, चंद्रपूरद्वारा संचालित गमाबाई कनिष्ठ महाविद्यालय, पिटीगुडा, तालुका जिवती, जिल्हा चंद्रपूर. 100% अनुदानित पवित्र प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षक शिक्षणसेवक नेमणे आहेत. मान्यता दिनांक आहे या जाहिरातीसाठी 15 मार्च 2025 रोजीची मान्यता जाहिरात आहे. बघा, पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, 100% अनुदानित संस्था आहे. शिकविण्याचे माध्यम आहे मराठी आणि विषय आहे इंग्रजी, अर्थशास्त्र, इतिहास. प्रत्येकी एक पद. शैक्षणिक पात्रता MA इंग्रजी, MA अर्थशास्त्र आणि B.Ed.सह. वेतन भत्ते शासन नियमानुसार या ठिकाणी 20,000 रुपये प्रति महिने मानधन असेल 3 वर्षासाठी. 3 वर्षानंतर वेतन फुल स्केल होऊन जाणार आहे. आरक्षण आहे अनुसूचित जाती SCसाठी एक या ठिकाणी पद आहे. अभियोग्यता TAT उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि पवित्र पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील जाहिरात होती. पुढची जाहिरात आहे बघा, आनंद एज्युकेशन सोसायटी, पचखेडी, ताकुही, जिल्हा नागपूर. बघा, कार्यालयाचा पत्ता आहे मोपो कनेरी केशरी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. बघा, राधाकृष्ण हायस्कूल, कनेरी केशरी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. या ठिकाणी 1 ते 5साठी HSC D.Ed उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. TET paper 1 किंवा CTET paper 1 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. विषय सर्व. एकत्रित मानधन असेल 16,000 रुपये. सहावी ते आठवीसाठी पदं आहेत एक, BSc किंवा BA B.Ed आणि TET paper 2, CTET paper 2 गणित विज्ञान विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. विषय आहे गणित विज्ञान. एकत्रित मानधन 16,000. नववी ते दहावीसाठी या ठिकाणी शिक्षक भरती बघा, BSc B.Ed गणित, विषय गणित आहे, मानधन असेल 18,000. माध्यमिकसाठी आहे, नववी ते दहावी माध्यमिकसाठी पुन्हा भरती आहे बघा, BA B.Ed इंग्रजी, इंग्रजी या विषयासाठी 18,000 मानधन आहे. बघा, TIT उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि पवित्र पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. या ठिकाणी संपर्क क्रमांक देखील दिलेला आहे. बघा, पुढची जाहिरात आहे पुन्हा चंद्रपूर जिल्ह्यातील ज्ञानकुंज विद्याप्रसारक मंडळ, चिंचाळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूरद्वारा संचालित मानवता विद्यालय, चिंचाळा शास्त्री.
तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर. या ठिकाणी बघा, सहाय्यक शिक्षक यासाठी 2 पदं आहेत. शैक्षणिक अर्हता आहे BSc B.Ed गणित आणि MA B.Ed इंग्रजी. शासकीय नियमानुसार वेतन दिलं जाणार आहे. संवर्ग आहे खुला. आणि दुसरं पद आहे बघा, कनिष्ठ लिपिक, पदसंख्या 1, पदवीधर संगणक विषयाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. MSIT उत्तीर्ण असणे आणि प्रवर्ग आहे संवर्ग आहे खुला. या ठिकाणी 27 मार्चपर्यंत या ठिकाणी आपण 27 मार्च रोजी, सॉरी 27 मार्च रोजी या ठिकाणी आपण 11 ते 4 या वेळेमध्ये मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. ज्ञानकुंज विद्याप्रसारक मंडळ, चिंचाळा शास्त्री, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर येथील ही जाहिरात आहे. बघा, पुढची आणि शेवटची अंतिम जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, भारतीय शिक्षण संस्था, नवरगाव, तालुका सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर. पुन्हा एकदा चंद्रपूर जिल्ह्यातील जाहिरात आलेली आहे. बघा, या ठिकाणी शिक्षण सेवक पदभरती निघालेली मराठी माध्यमासाठी. बघा, अपदवीधर शिक्षक 1 ते 4साठी वेतन श्रेणी असेल 16,000 एकत्रित मानधन, 3 वर्षासाठी अनुदान प्रकार अनुदानित. सर्व विषय या ठिकाणी शिकवायचे आहे. शिकवण्याचे माध्यम मराठी, पात्रता आहे HSC आणि व्यावसायिक पात्रता या ठिकाणी बघा डिप्लोमा आणि TET CET paper 1 या ठिकाणी उत्तीर्ण, CTET उत्तीर्ण असणे आवश्यक. एकूण पदसंख्या 1. बघा, आरक्षणासहित या ठिकाणी विषयनिहाय कास्टनिहाय या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी भरतीचे विवरण दिलेले आहे. आपण अधिक माहितीसाठी स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. बघा, 1 ते 5साठी 4 पदासाठी भरती आहे. बघा, 6 ते 8साठी देखील 4 ते 5 पदासाठी भरती आहे. परत मराठी विषयासाठी 6 ते 8साठी 2 पदासाठी भरती आहे आणि पदवीधर शिक्षक अनुदानित यासाठी की 9वी ते 10वीसाठी साधारणतः 7 पदासाठी एकूण 17 पदासाठी ही भरती आहे. बघा, या ठिकाणी आपण परत एकदा डिटेलमध्ये आरक्षण सामाजिक असेल किंवा दिव्यांग आरक्षण यांचा देखील विवरण दिलेलं आहे. अधिक माहितीसाठी आपण स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. मित्रांनो, अशा प्रकारे आपण पवित्र पोर्टलद्वारे जाहिराती पाहिलेल्या आहेत. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.